नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका आणि आजचा जो विषय आहे स्पेशल सामान्य ज्ञान, जे आपण तीस प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, माणसाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्राच्या जोड्या असतात? माणसाच्या पेशीमध्ये किती गुणसूत्राच्या जोड्या असतात? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तेवीस जोड्या असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, पन्ना नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यात आहे? पन्ना नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये पन्ना नॅशनल पार्क आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅश डॅश येथील तुरुंगात असताना लिहिलेला आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅश डॅश या तुरुंगात असताना लिहिलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अहमदनगर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भारतात डॅश डॅश या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा संमत केला गेलेला आहे. भारतात डॅश डॅश या वर्षी ग्राहक संरक्षण कायदा हा संमत केले गेलेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, लसीकरणानंतर शरीरात डॅश डॅश तयार होतात. लसीकरणानंतर शरीरामध्ये डॅश डॅश तयार होतात. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अँटीबॉडीज हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, घटक राज्याच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. घटक राज्याच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश डॅश यांच्याकडे आहेत. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे भारतीय संसदकडे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, गर्भलिंगी चाचणी प्रतिबंध कायदा केव्हा करण्यात आलेला आहे? गर्भलिंगी चाचणी प्रतिबंध कायदा हा केव्हा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे हायड्रोजन हे असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात कोणता दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो? महाराष्ट्र राज्यामध्ये कोणता दिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केलेली आहे? भारतामध्ये कलेक्टर पदाची शिफारस कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे वॉरेन हेस्टिंग यांनी भारतामध्ये कलेक्टर पदाची शिफारस केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आलेली आहे? भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आणलेली आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सव्वीस नोव्हेंबर सॉरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ही भारताची राज्यघटना अंमलात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केलेली आहे? सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे धोंडो केशव कर्वे यांनी सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, पाठीच्या कण्यात एकूण तेहतीस मणके असतात, त्यापैकी डॅश मणके हे मानेत असतात. पाठीच्या कण्यामध्ये एकूण तेहतीस मणके असतात, त्यापैकी मान डॅश मणके हे मानेच्या मणके मानेचे मणके किती असतात? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सात मणके हे मानेचे असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? आयोडीनच्या कमतरतेमुळे हा कोणता रोग होतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे गलगंड हा रोग होतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, आयोडीनचे प्रमाण डॅश डॅश पाण्यात सर्वाधिक असते. आयोडीनचे प्रमाण डॅश डॅश पाण्यामध्ये सर्वाधिक असते. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे समुद्राच्या पाण्यामध्ये आयोडीनचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, आपल्या शरीरात मिठाचे प्रमाण किती असते? आपल्या शरीरात मिठाचे प्रमाण हे किती असते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे झिरो पॉईंट चार टक्के हे आपल्या शरीरामध्ये हे मिठाचे प्रमाण असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेत लाभार्थींना किती रुपयाचा लाभ मिळतो? आयुष्यमान भारत योजनेमध्ये लाभार्थ्यांना किती रुपयाचा लाभ मिळतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच लाखाचा लाभ मिळतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, शब्दाच्या जाती एकूण डॅश डॅश आहेत. शब्दाच्या जाती एकूण डॅश डॅश आहेत. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आठ शब्दाच्या जाती आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, डॉट हा डॉट्स हा उपचार कोणत्या आजाराच्या रुग्णासाठी आहे? डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णाच्या आजाराच्या रुग्णासाठी आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे क्षय रोगाच्या रुग्णासाठी डॉट्स हा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, कोणत्या राज्याच्या सरकारने गुटखा व पान मसाला यावर बंदी घातलेली आहे? कोणत्या राज्याच्या सरकारने गुटखा व पान मसाला यावर बंदी घातलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तेलंगणा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारताचा सुमारे डॅश भूभाग शेती लागवडीखाली आहे. भारताचा सुमारे डॅश टक्के हा भूभाग शेती लागवडीसाठी आहे. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे साठ टक्के हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये डॅश हा खनिज पदार्थ असतो. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये डॅश हा खनिज पदार्थ असतो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे लोह हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात आहे? काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आसाम या राज्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंच चोवीस मित्रांनो, खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिवस कोणता आहे? खालीलपैकी राष्ट्रीय मतदार मतदार दिवस हा कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, सन एकोणीसशे सॉरी दोन हजार तेवीसच्या ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराचे मानकरी डॅश. सन दोन हजार तेवीसच्या ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराचे मानकरी हे डॅश आहेत. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुरेश वाडकर हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, हिंदू कोड बिलाची निर्मिती कोणी केली होती? हिंदू कोड बिलाची निर्मिती ही कोणी केली होती? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिलाची निर्मिती केली होती. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, तिरुपती बालाजी हे तीर्थस्थान कोणत्या राज्यात आहे? तिरुपती बालाजी हे तीर्थस्थान कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये तिरुपती बालाजी हे तीर्थस्थान आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असणारे मूलद्रव्य कोणते आहे? पृथ्वीवर सर्वाधिक प्रमाणात असणारे मूलद्रव्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे ऑक्सिजन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, शुद्ध पाण्याचा पी एच जवळपास असतो. शुद्ध पाण्याचा पी एच जवळपास किती असतो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सात हा असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, मानवी शरीरामध्ये हाडा हाडाशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश होय. मानवी शरीरामध्ये हाडाशी हाडे जोडणारी ऊती म्हणजे डॅश होय.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अस्थिबंध हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो तीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.